उधळा रे गुलाल, वाजवा रे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हास व तुमच्या परिवारास प्रकट दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. बघा, प्रकट दिन आलेला आहे एकतीस तारखेला. एकतीस तारखेला काय आहे? संपूर्ण हे ब्रह्मांड जे चालवतात त्या ब्रह्मांड नायकाचा प्रकट दिन आहे. एकतीस तारखेला काय आहे? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा धीर देणारे शब्द असे आपले स्वामी, आपल्या स्वामींचा प्रकट दिन आहे. एकतीस तारखेला काय आहे? हम गया नाही जिंदा है असा आधार आपल्यासोबत असणारे, आपल्यासोबत सावलीसारखे असणारे आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आहे. तर प्रकट दिनानिमित्त आपण कशा पद्धतीने प्रकट दिन साजरा करायचा? प्रकट दिन आपण प्रत्येक जण बघा, प्रकट दिन म्हणले की आपल्यासाठी दिवाळीच आहे जणू. प्रत्येक जण आपापल्या इच्छेने जल्लोषात प्रकट दिन साजरा करतो. प्रकट दिन आपल्या खूप अंतर्मनाच्या खूप जवळ आहे. त्यामुळे प्रकट दिनाला काय करून काय नको, ज्या पद्धतीने दिवाळीला आपण सगळीकडे दिवे लखलखाट करतो, प्रकाश करतो, त्याच पद्धतीने आपण प्रकट दिनाला काय करून काय नको असं आपल्याला होत असतं. कुठे महाराजांना ठेवून कुठे नको असं होत असतं, कारण महाराज या दिवशी प्रकट झालेले आहेत. महाराजांनी कोणाच्याही पोटातून जन्म घेतलेला नाही, कोणाच्या पोटी जन्म घेतलेला नाही, हे लक्षात घ्या. महाराज प्रकट झालेले आहेत आणि या प्रकट दिनानिमित्त आपल्याला महाराजांचा प्रकट दिन कशा पद्धतीने साजरा करायचा हे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. बघा, महाराजांचा प्रकट दिन एकतीस तारखेला प्रकट दिन असल्यामुळे या दिवशी आपण प्रकट दिन साजरा करतो. प्रत्येकाच्या घरात मूर्ती असेल, कोणाकोणाच्या घरात फोटो असेल किंवा दोन्हीही असेल, ज्यांच्या घरात फोटो आहे, ज्यांच्या घरात मूर्ती आहे त्यांनी कशा पद्धतीने अभिषेक घालायचा हे आज आपण थोडक्यात पाहणार आहोत. मूर्ती असणारे, ज्यांच्या घरात मूर्ती आहे त्यांनी सकाळी त्या दिवशी लवकर उठायचं आहे, सुचिरभूत व्हायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि सगळ्यात अगोदर महाराजांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. सकाळी दहाच्या अगोदर तुम्हाला अभिषेक घालायचा आहे, लक्षात घ्या. कारण बारा ते साडेबारा ही वेळ महाराजांच्या भिक्षेची वेळ असते आणि या वेळेच्या अगोदर आपल्याला सेवा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, नंतर आपल्याला अभिषेक करून महाराजांची सजावट, महाराजांचा फुलांनी डेकोरेशन करायचं आहे. आपल्याला हवं तसं आपण डेकोरेशन या दिवशी करायचं आहे. त्यामुळे सकाळी लवकर उठा, जितक्या जास्त होईल तितक्या लवकर उठण्याचा प्रयत्न करा. लवकर उठल्यानंतर सुचिरभूत होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करा. घरातली जी काही तुमची जो नित्य काम आहे ते करायची लवकरात लवकर आणि देवपूजा करून घ्यायची आणि महाराजांची सेवा करायला बसायचं. तुमची इच्छा असेल वेगळी मांडणी करायची या दिवशी, तुम्ही वेगळी मांडणी देखील करू शकता. महाराजांना या दिवशी मूर्तीवरती अभिषेक घालायला अजिबात विसरायचं नाही. महाराजांना अगोदर स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायचं आहे व्यवस्थित, महाराजांना आंघोळ घालून घ्यायची आहे व्यवस्थित. तुमच्याकडे मूर्ती असेल पितळेची वगैरे, तुम्ही कशाने स्वच्छ करता, पितांबरी वगैरे व्यवस्थित स्वच्छ करून मूर्ती घ्यायची आहे. नंतर महाराजांना अभिषेक घालायला सुरुवात करायची आहे. महाराजांना अभिषेक घालताना तुम्हाला पुरुष सुक्तम सोळा वेळा बोलायचं आहे. ताई एकदा बोलू का, तीन वेळा बोलू का, सात वेळा बोलू का? नाही, सेवेमध्ये कोणताच कोणतीच चूक करायची नाहीये किंवा मला सेवा एवढी जमणार नाही वगैरे. त्या दिवशी तुम्ही वेळ काढायचा आहे स्वतःसाठी आणि तुम्ही सेवा करायची आहे. सोळा वेळा तुम्हाला पुरुष सुक्तमचे पठण करायचे आहे, नंतर सोळा वेळा तुम्हाला स्त्री सुक्तमचे पठण करायचे आहे. सोळा वेळा शक्य नसेल तर कमीत कमी एकदा स्त्री सुक्तमचे पठण करायचे आहे, पण पुरुष सुक्तम तुम्हाला सोळा वेळाच बोलायचं आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही फलश्रुती बोलणार आहात त्यावेळेस तुम्हाला हात जोडून महाराजांसमोर बसायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला स्त्री सुक्तमची फलश्रुती बोलायची आहे. एक वेळा पवमान सुक्तम बोलायचं आहे व रामरक्षातील एक ते नऊ अशा ओव्या तुम्हाला बोलायच्या आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना कोणकोणत्या सेवा करायच्या तुम्हाला समजलंच असेल. महाराजांना अभिषेक घालताना तुम्ही पाण्याने घालू शकता, पंचामृताने घालू शकता, दुधाने घालू शकता, दह्याने घालू शकता, मधाने घालू शकता, साखरेने घालू शकता, चंदनाने घालू शकता. त्याच पद्धतीने हळदी कुंकू आहे, जे आपण षडोपचारी पूजा करतो त्या पद्धतीने हळदी कुंकवाने तुम्ही अभिषेक घालू शकता. तुमच्या इच्छेने महाराजांना तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही अभिषेक घालू शकता. त्यामुळे अभिषेक कशाने घालू हा प्रश्न विचारू नका. अभिषेक तुम्ही तुमच्या इच्छेने अभिषेक घालू शकता. सगळ्या गोष्टी फक्त जलाने तर जलाने देखील तुम्ही अभिषेक घालू शकता. आणि या दिवशी अभिषेक घालायचाच आहे महाराजांना, एवढं लक्षात घ्या. नाही तर नुसती मूर्ती धुतली आपण, महाराजांना आंघोळ घातली, वस्त्र घातले, लगेच सजावट केली आणि आपण सेवेला बसलो, असं करायचं नाही. अभिषेक व्यवस्थित प्रॉपर तुम्हाला या दिवशी घालायचाच आहे, महाराजांसाठी वेळ द्यायचाच आहे. तुम्हाला अभिषेक घालताना जसं की सांगितलं, सोळा वेळा सोळा वेळा पुरुष सुक्तम, सोळा वेळा स्त्री सुक्तम, पवमान सुक्तम एकदा, रामरक्षातील एक ते नऊ ओव्या, एवढी सेवा तुम्हाला महाराजांच्या समोर बसून महाराजांना अभिषेक घालत घालत करायचीच आहे. आता तुम्हाला कळलं असेल की अभिषेक कशा पद्धतीने घालायचा. अभिषेक झाला, तुम्ही जर जलाने घातला असेल किंवा जलाने अगोदर घातला असेल, तुम्हाला तीर्थ हवा असेल तर ते जल अगोदर बाजूला काढून ठेवा. म्हणजे तुम्ही नंतर तुम्हाला ज्या ज्या गोष्टींनी अभिषेक घालायचा आहे त्या त्या गोष्टी तुम्ही अभिषेकात वापरू शकता. आणि तीर्थ फक्त जलाने केला तर तीर्थ खूप साठतं, ते त्या तीर्थाचं काय करायचं, तुम्ही ज्यावेळेस संध्याकाळी प्रसादाला बोलवता, आपले शेजारचे लोक वगैरे बोलवता तुम्ही प्रसाद घेण्यासाठी, त्यावेळेस सगळ्यांना थोडं थोडं तीर्थ म्हणून तुम्ही देऊ शकता. घरातले प्रत्येक व्यक्तीने ते तीर्थ घ्यायचं आहे आणि जास्त तीर्थ असेल ते तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला तुम्हाला ते तीर्थ घालायचं आहे. अशा पद्धतीने ते तीर्थ तुम्हाला वापरायचं आहे. त्याच पद्धतीने आंघोळ घालून झाल्यानंतर, अभिषेक घालून झाल्यानंतर महाराजांना स्वच्छ वस्त्र पुसण्यासाठी जरा मऊ असावं अशा पद्धतीने आपण कसं टॉवेल वापरतो असा महाराजांसाठी एक वेगळा करून ठेवायचा. महाराजांना स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यांच्या डोळ्यामध्ये, नाकाजवळ, कानामध्ये, ओठाजवळ, मानेजवळ किंवा पाय पायामध्ये कुठे त्यांच्या पाणी आहे का, स्वच्छ सगळीकडून व्यवस्थित महाराजांना पुसून घ्यायचा. एक आसन स्वच्छ महाराजांना या दिवशी तयार करा. म्हणजे तुम्ही रोज वापरता ते आहेच, पण एक त्या दिवशी जरा वेगळं काहीतरी वापरा. चौरंग वगैरे छोटासा असतो, आपण बघा आपल्याला हौस असते डेकोरेशन वगैरे करायची, तर अशा वेळेस तुम्ही तो महाराजांना त्या चौरंगावरती ठेवायचा आहे. वेगळी मांडणी करणार असाल तर तुम्ही चौरंग मोठा घ्या, त्याच्यावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरा, त्याच्यावरती महाराजांची मूर्ती ठेवा. आणि मूर्ती ठेवल्यानंतर महाराजांना या दिवशी कमीत कमी प्रकट दिन आहे महाराजांचा, आपण स्वतःवर किती पैसे खर्च करतो, तर या दिवशी महाराजांना आवर्जून नवीन वस्त्र आणा आणि नवीन वस्त्र महाराजांना परिधान करायला अजिबात विसरायचं नाहीये. या दिवशी महाराजांना नवीन वस्त्र आणून परिधान करा. महाराजांना अ चंदनाचा टीका लावायचा आहे, तुम्हाला टिळा लावायचा आहे. नंतर महाराजांना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे, त्यामुळे महाराजांना हिना अत्तर लावायचा. हिना अत्तर थोडंसं कापसावर घ्यायचं, महाराजांच्या हाताला लावायचं आहे. अशा पद्धतीने महाराजांना हिना अत्तर लावायचं आहे. नंतर महाराजांना चाफ्याची फुलं ही अत्यंत प्रिय आहे. चाफ्याची फुलं भेटली तर नक्कीच नक्कीच तुम्ही महाराजांना या दिवशी चाफ्याची फुलं व्हायची आहेत. आता तुम्हाला मी तोंडीच सांगते, कृती करून दाखवत नाहीये, पण प्रॉपर व्यवस्थित तुम्हाला माहिती देते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच आपल्याला प्रकट दिन साजरा करायचा आहे. चाफ्याची फुलं व्हायचे, चाफ्याची फुलं नसतील तर महाराजांना पिवळ्या रंगाची फुलं प्रिय आहेत, तर तुम्ही पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करू शकता. आता नैवेद्य काय दाखवायचा, नैवेद्याविषयी तुम्हाला नक्कीच नेक्स्ट व्हिडिओ बनवेल. सेवा काय द्यायची, आता व्हिडिओ खूप मोठा होईल, सेवा काय करायची ते देखील तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन मी. अशा पद्धतीने महाराजांना सजावट करायची आहे. जर तुम्हाला कलश स्थापना करायची असेल, आता मंदिरामध्ये तुमच्या ऑलरेडी एक कलश आहे, मंदिरामध्येच पूजा करणार असाल तर कलश स्थापना करण्याची वेगळी काही गरज नाहीये. जर तुम्ही सेपरेट चौरंगावरती पूजा मांडणार असाल तर तुम्हाला कलश स्थापना तुमची इच्छा आहे तर तुम्ही त्यांच्या महाराजांच्या उजव्या बाजूला व तुमच्या डाव्या बाजूला होईल अशा पद्धतीने कलश स्थापना करायची आहे. कलशाची देखील पूजा करायची आहे आणि कलशाची पूजा करत असताना बघा फक्त तुम्हाला मनामध्ये नामस्मरण करत राहायचं आहे, एवढं करायचं आहे. तुम्हाला महाराजांची पूजा जर तुम्ही सेपरेट मांडणार असाल तर गणपती बाप्पांचा अगोदर स्थान द्यायचं आहे. गणपती बाप्पांची ओम गणपतये नमः, ओम गणपतये नमः, ओम गणपतये नमः असं म्हणत म्हणत गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे आणि गणपती बाप्पांना पहिला स्थान द्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घालून महाराजांना तिथे स्थान द्यायचं आहे. वेगळी पूजा म्हणणार असाल तर गणपती बाप्पाची पहिल्यांदा तुम्हाला अभिषेक घालून षोडशोपचारे पूजा करायला करावी लागणार आहे आणि तुम्हाला नंतर धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि नंतर आपल्या ज्या काही दिनचर्या आहेत, जी काही सेवा आहे ती आपल्याला या दिवशी करायची आहे. शक्य झाल्यास यावर, शक्य नाही तुम्हाला शक्य करायचंच आहे या दिवशी तुम्हाला मठामध्ये, केंद्रामध्ये, आपल्या जवळपासच्या दत्त मंदिरामध्ये, माझ्याजवळ मठ नाहीये, केंद्र नाहीये, मंदिर नाहीये, कारण द्यायचीच नाही, तुम्हाला या दिवशी जायचंच आहे मंदिरात, मठात. आणि जाताना मोकळं जायचं नाही. या दिवशी महाराजांना जसं की शुद्ध अंतःकरणापासून सेवा करणं हे अतिशय प्रिय आहे. आता तुम्हाला हे पण माहिती आहे की या दिवशी प्रकट दिन म्हणजे महाराजांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. महाराज आपल्या जीवनात आले, महाराज नसते तर बघा आपल्या या जीवनात, आपल्या या हृदयामध्ये एक एक घर असतं, ते रिकाम असतं, ती पोकळी महाराजांनी भरून काढलेली असते. जर विचार करा महाराज आपल्या जीवनात नसते तर आपल्या हालत काय असते, त्यावेळेस काय होतो आणि आज काय आहे हा विचार करा. आणि महाराजांची या दिवशी काहीच मागू नका महाराजांकडे, महाराज मला हे द्या, मला मी मला हे दुःख आहे, मला हा त्रास आहे, मला तो त्रास आहे, काही देखील सांगायचं नाही. महाराजांना सगळं माहिती आहे, ती आपली आई आहे, आईला आपल्या मुलाला काय दुखतं खुपतं सगळं काही माहित असतं.
त्यामुळे फक्त महाराजांचे आभार व्यक्त करायचे आहेत, महाराजांना धन्यवाद बोलायचा आहे की महाराज आपल्या जीवनात आहेत आणि महाराजांचे आपण शिष्य आहोत, महाराजांचे आपण भक्त आहोत. अशीच सेवा महाराज तुम्ही माझ्याकडून करून घ्यावं. काही चुकलं तर या लेकराला आईच्या पोटात ही लेकराची चूक घ्या असं महाराजांना विनंती करायची आहे. मठात केंद्रात गेला तर अर्थात तुम्हाला एखाद्या गरीबाला दान करा किंवा केळी घेऊन जा, सव्वा पेरे सव्वा पावशेर तुम्ही पेढे घेऊन जा, तिथे पेढे दान करा किंवा अन्नदान करण्याला तिथे अतिशय महत्व आहे. महाराजांना अन्नदान देखील अतिशय प्रिय आहे, कारण आपल्या हातून एखाद्या गोरगरिबाचं भलं होत असेल तर ते देखील महाराजांना आवडतं. कारण फक्त मी, महाराजांनी काय सांगितले, स्वामी, स्वामीचा अर्थ काय, स्वाहा मी, मी म्हणजे माझ्या मीपणाला मला स्वाहा करायचं आहे, म्हणजे फक्त माझं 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 नाही करायचं. प्रत्येक मनुष्य जातीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. इतर व्यक्ती आपल्यासोबत वाईट वागतो म्हणून आपणही त्याच्यासोबत वाईट वागणं ही कोणती म्हणजे ही दुनियाच नाहीये, म्हणजे त्याच्यात आणि आपल्यात फरक काहीच राहत नाही. त्यामुळे तुम्ही अं मीपणाला स्वाहा करायचा आहे, गोरगरिबांची जितकी जास्त होईल तितकी सेवा करायची आहे, अन्नदान करायचं आहे. एखाद्या अनाथ आश्रमात लहान मुलं असतील तिथे जाऊन काहीतरी दान करा. वृद्धाश्रम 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 असेल तिथे जाऊन त्यांना काहीतरी दान करा किंवा अन्नदान करा, काहीतरी करा पुण्य. म्हणजे प्रत्येकाच्या बजेटनुसार आहे, प्रत्येकाला कंपल्सरी नाही की तुम्ही हे केलंच पाहिजे. काही शक्य नाही तुम्ही एक डझन केळी घ्या, आपल्या जवळपासच्या केंद्रात, मठात, मंदिरात जायचं आहे, ते एक डझन केळी महाराजांना द्यायची आहे. आणि जाताना महाराजांसाठी एक नारळ, फूल, खडीसाखर घेऊन जायचे आहे आणि महाराजांचे आभार व्यक्त करायचे आहेत की प्रकट दिनानिमित्त त्यांची कृतज्ञता कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी प्लीज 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 सगळ्या ताईदादांना विनंती आहे, काहीच मागू नका, कोणतीच दुखणी खुपणी सांगू नका, सगळं काही महाराजांना माहित आहे. फक्त निस्वार्थ मनाने तुम्ही महाराजांची सेवा करा आणि सेवा जितकी जास्त कराल तितकं स्वामी तुम्ही न मागता तुम्हाला सगळं काही देतील. म्हणजे तुम्ही ती गोष्ट मागितलीच नाहीये आणि ती तुम्हाला मिळाली आहे असं तुम्हाला नक्कीच जाणवेल. त्यामुळे नक्कीच नक्कीच तुम्हाला कळलंच असेल की आपल्याला प्रकट दिन कशा पद्धतीने साजरी करायचा आहे. आता सेवा काय करायच्या, नैवेद्य काय करायचा हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला मी सांगेन. आता कळलंच असेल प्रकट दिन कशा पद्धतीने साजरा करायचा. तरी देखील तुमच्या अजून काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारता. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन केले जाते, असा एकही व्यक्ती नाहीये आजपर्यंत त्याच्या शंकेचे निरसन आपल्या चॅनलवरती झालेले नाहीये. त्यामुळे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा माझ्या स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.